हो हो आता फोन ठेव <laughs> आईचा फोन होता बहिणीचं लग्न ठरलंय ना फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती अहो या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही टिकाऊ फर्निचरची खरेदी करतो मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव समर्थ फर्निचर मॉल समर्थ फर्निचर अँड मॉल गुलेवाडी संगमनेर सुगाव बुद्रुक तालुका अकोले जिल्हा अहमदनगर छत्रपती शिवरायांना पुरंदरच्या तहातील शर्तीमुळे आग्र्याला जावं लागलं होतं औरंगजेबाच्या तावडीतून सुटून सुखरूप राजगडला येण्याची घटना म्हणजे गरुड झेप होती तिला यंदा तीनशे अठ्ठावन्न वर्ष पूर्ण होत आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पराक्रमाला अभिवादन करण्यासाठी आग्रा ते राजगड अशी मोहीम पुण्यातील गरुडझेप संस्थेनं आयोजित केली आहे या मोहिमेचं यंदाचं सहावं वर्ष आहे सतरा ऑगस्टला या मोहिमेला सुरुवात झाली असून तीन राज्ये पार करून मंगळवारी सव्वीस ऑगस्टला महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनर तालुक्यातील घारगाव येथे या मोहिमेचं आगमन झालं तर शिवभक्तांनी तिचं स्वागत केलं आहे यावेळी संस्थापक मारुती आबा गोळे राकेश विधाते सचिन बोडके शरद शिंदे जालिंदर आभाळे अमित कुलकर्णी खंडू जाधव अमित शेळके गणेश शेळके यांची हजेरी होती आग्रा ते राजगड असं जवळपास तेराशे दहा किलोमीटर अंतर आहे सतरा ते सत्तावीस ऑगस्ट कालावधीत या दहा दिवसामध्ये उत्तर प्रदेश राजस्थान मध्य प्रदेश आणि शेवटी महाराष्ट्र अशा चार राज्यांतून हे अंतर धावत पूर्ण करून एक अनोखा विक्रम या मोहिमेच्या माध्यमातून नोंदवण्यात येणार आहे अरुड या वर्षीचं आपलं सहावं वर्ष आहे आग्रा ते राजगड आपण जो औरंगजेबाच्या मगरमितीतून शिवरायाचे सुटले होते तो दिवस आपण दरवर्षी साजरा करतो या वर्षी सहावं वर्ष आहे आपल्या मोहिमेचं आणि मोहिमेमध्ये संदेश द्यायचा असं झालं तर डी बी मुक्त भारत असा आपण संदेश देतो आणि येता येता आपण असंख्य झाडांच्या बिया रस्त्याने टाकत येतोय आणि ते जे वनस्पती आपलं गोळे गोळे मामा म्हणून एक आहेत ते गेली सहा वर्ष बुलढाण्याहून येतात ते येतानी असंख्य झाडं घेऊन येतात प्रत्येक ठिकाणी आपण ज्यांचा सन्मान करतो त्यांना झाडांची महत्त्व सांगून देतो येणाऱ्या पिढीला झाडांचं महत्त्व करून देतो आपण आणि मोहिमेचं वैशिष्ट्य म्हणजे बारा मे सोळाशे सहासष्ट सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट जे नव्याण्णव दिवस जे महाराज औरंगजेबाच्या कैदेत होते त्यांना कुठेही कसल्याही प्रकारची निराशा न येता त्यांच्या ह्याच्यातून महाराज मकर एकही मावळा न गमावता राजगडी गेले सुखरूप राजगडी गेले तो दिवस आपण साजरा करतोय मोहिमेचा हा स हे सहावे वर्ष आहे आग्राहून निघून आम्ही राजगडला माझ्या चार राज्य सत्तावन्न शहर शे, आणि असंख्य छोटे वाड्या वस्त्यांवर तिथनं जात असतो फक्त मोहिमेचा उद्देश एवढाच चांगला आहे एक हिंदुत्व आणि महाराजांचं केलेलं जे काम आहे ते काम सगळ्या लोकांपर्यंत लहान पुढच्या पिढीपर्यंत पोचलं पाहिजे म्हणून ह्या ह्या ज्योतीचं प्रयोजन आहे म्हणून आम्ही हे सगळं ज्योतीचं करत असतो या वर्षी या ज्योतीत आमच्या आग, र रनर्सबरोबर आम्ही अठ्ठावन्न सायकलिस्ट पण ॲड केलेले आहेत असे अठ्ठावन्न प्लस तीस अशा अठ्ठ्याऐंशी लोकांची टीम ही सतरा ऑगस्टला निघून सत्तावीसला राजगडला पोहोचेल आणि तिथे या ज्योतीचं सांगता होईल छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील सगळ्यात महत्त्वाची घटना म्हणजे पूरंदर्जता आग्र्याला जाणं आणि आग्र्याला क्रूर अत्याचारी औरंगजेबाने त्यांना धोक्यानं कैद करणं नव्याण्णव दिवसाच्या कैदीनंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या चा चातुर्यानं आग्र्यावरनं पलायन केलं आग्र्यावरनं स्वतःचं चा चातुर्य सुट्ट करून घेऊन राजगडाच्या दिशेने ते आले सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्टला शिवाजी महाराज आग्र्यावरून निसटले आणि राजगडाच्या दिशेने निघाले ह्याच गोष्टीचं एक स्मरण करण्यासाठी गेले सहा वर्ष झाले आग्रा ते राजगड गरुडची मोहीम आम्ही करत असतो याच्यामध्ये शिवजित घेऊन आग्र्यावरून आम्ही एक तेराशे दहा किलोमीटरचं अंतर अकरा दिवसामध्ये पूर्ण करतो यावर्षी एक अनोखा उपक्रम करतो याच्यामध्ये पंचावन्न सायकल सोहारा मी मोहिमेमध्ये घेतली ज्याच्यामध्ये अठ्ठ्याहत्तर वयाचे निरुपमा भावेसारख्या आदर्श महिलासुद्धा समाविष्ट आहेत एक वेगळं वैशिष्ट्य त्यात गणेश गोळे आमच्या चुलते प्रत्येक ठिकाणी वृक्ष रोपण करत असतात शिवाय दीड लाख बिया झाडांच्या आम्ही संपूर्ण रस्त्यावरती ताकद एक वेगळं अनोखं करत असतानाच ब्लड प्रेशर डायबिटीजमुक्त भारत ही संकल्पना राबवतो आम्ही हा मेसेज तरुणांना देत असतो की आजची शिवज्योत घेऊन धावताना व्यायाम होतोय आणि याच्यापासून सुदृढ तरुण तयार होते ते एक संदेश देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो जवळपास बावीसशे तरुण या मोहिमेमध्ये जोडलेले आहेत आणि ही जी शिवज्योत पाहता गेल्या जवळपास आजच्या तारखेपर्यंत पावणे दोन लाख लोकांचा स्पर्श होऊन हात लावून ती ज्योत राजगरच्या दिशेनं चाललेली आहे आजचं संगमनेर ते नारायणगाव संपूर्ण नियोजन आमचे स्नेही आमचे भाऊ सचिनदादा ते पाहतात कॉलनीचे अध्यक्ष राकेश विराते आजच्या रनर सोबत एक राष्ट्रीय रनर सुद्धा सहभागी झाले कारण आनंदाची गोष्ट असते दोन मेन पुतळे सर्वजण आज उत्साहाने धावत पुणे जिल्ह्यामध्ये प्रवेश करतो एक वेगळा आनंद सगळ्यांच्या अंगामध्ये संचालन निश्चितच आम्हाला एक अभिमान आणि एक छत्रपतींचं कार्य करतो एक स्वाभिमान सुद्धा उराशी बाळगून आम्ही राजकारण जातो मुघल सम्राट औरंगजेबानं छत्रपती शिवरायांना आग्रा येथे नजर कैदेत ठेवलं होतं आणि गणिमी काव्यानं महाराज सतरा ऑगस्ट एकोणावीसशे सहासष्टला निसटले आणि स्वराज्यात म्हणजेच राजगडावर सुखरूप पोहोचले या घटनेला जवळपास तीनशे अठ्ठावन्न वर्ष पूर्ण होत आहे स्वराज्यातील शिवरायांचे विश्वासू पायदळ प्रमुख सरनोबत नरवीर पिलाजी गोळे यांचे चौदावे वंशज मारुती गोळे यांच्या नेतृत्वाखाली आणि जवळपास दोन हजार मावळ्यांच्या उपस्थितीमध्ये ही मोहीम राबवली जाती आहे नवनाथ गाडेकर सी न्यूज मराठी घारगाव सुन भाई, आज ही चहा कोणती नवीन पत्ती आणली आहेस काय कालच्या चहाच रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध चहा पत्ती तीच फक्त दूध नवीन तुम्ही फक्त दूध बदला राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा